नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी अवकालेली 1282 क्विंटल, जास्तीत दर 7030 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी अवकालेली 334 क्विंटल, जास्तीत दर 6971 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भिवापूर या ठिकाणी अवकालेली 890 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी अवकालेली 300 क्विंटल, जास्तीत दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल.